नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या सत्तावीस फेब्रुवारीच्या भागामध्ये काय होणार आहे हे आपण बघूयात. तर अर्जुन जोशी वकिलांकडे आलेला असतो. त्यावेळी तो मधुभाऊंची केस जोशी वकिलाकडून स्वतःकडे घेतो आणि जोशीला विचारत असतो की अथर्व विचारे हा माणूस कोण आहे? तेव्हा हा जोशीला सांगतो की माझ्या मित्राचं झेरॉक्सचं दुकान आहे आणि तिथे हा अथर्व विचारे कधीतरी झेरॉक्स काढायला आला असेल. त्यावेळी त्याचे डॉक्युमेंट्स मी वापरले होते आणि हे त्याला माहीत नाही. त्याचे फेक डॉक्युमेंट्स बनवून मी साक्षी शिकरेचा सावत्र भाऊ म्हणून केसमध्ये वापरले होते. मित्रांनो, आता हे ऐकून अर्जुनला जोशीचा खूपच राग येतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, म्हणजे साक्षी शिकरे आणि अथर्व विचारे यांचा काहीही संबंध नाही. त्याचे डॉक्युमेंट्स तुम्ही बेकायदेशीररित्या वापरले, हा केवढा मोठा गुन्हा आहे. तुम्हाला लाज नाही का वाटत? मित्रांनो, अर्जुन परत एकदा जोशीवर हात उगारतो तेव्हा जोशी आणखीनच घाबरतो. तेव्हा जोशी म्हणतो, चुकलं माझं, मला मारू नका. तेव्हा मग अर्जुन सांगतो की आता तुला सोडतो, पण ही फाईल आहे ना तुझी, ती माझ्याकडेच राहणार. तू जर आता तोंड उघडलंस ना महिपतकडे, तर ही फाईल बार काउन्सिलिंगकडे कशी जाईल हे मी बघेन. मित्रांनो, मग जोशी म्हणतो, मी नाही सांगणार, पण त्या महिपतला कधीतरी समजेल तेव्हा तो माझा जीव घेईल. मग अर्जुन म्हणतो, काही काळजी करू नको ॲडव्होकेट जोशी, तोपर्यंत मी तुला अशा सेफ जागी ठेवतो ना की तिथंपर्यंत महिपत पोहोचूच शकणार नाही. मित्रांनो, मग जोशी वकील ठीक आहे असं म्हणतो. मग अर्जुन आणि चैतन्य मधुभाऊंना घेऊन तिथून बाहेर जातात. मित्रांनो, आता जोशी वकिलाला महिपतची खूप भीती वाटत असते. आता इकडे प्रतिमा सगळ्यांना सांगत असते की मी नक्की उपमा बनवला होता. तेव्हा रविराज म्हणतात की प्रतिमा, फार विचार करू नकोस, फार काही गंभीर झालं नाही प्रतिमा. तेव्हा मित्रांनो, लगेच प्रिया म्हणते, असं कसं म्हणताय बाबा, आधीच आईला पूर्वीचं काही आठवत नाही आणि ती जर आत्ताचं विसरायला लागली तर कसं चालेल? तेव्हा प्रतिमा म्हणते, मला सगळं नीट व्यवस्थित आठवते, मी उपमा केला होता. मित्रांनो, मग किचनमध्ये काय काय केलं ते सगळं प्रतिमा सांगत असते आणि म्हणते, ज्या भांड्यात मी उपमा काढला होता ते भांडं मी इथं आणून ठेवलं होतं. मित्रांनो, तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते, काय बावळट बाई आहे, हिची स्वच्छतेची सवयच हिला नडली. हिने उपमा बनवला होता याचा काही पुरावाच उरला नाही ना. मित्रांनो, प्रतिमाची अवस्था बघून प्रिया मात्र मनातल्या मनात खुश झालेली असते. आता इकडे चैतन्य, मधुभाऊ आणि अर्जुन जोशीच्या ऑफिसमधून बाहेर आलेले असतात. तेव्हा चैतन्य म्हणतो, अर्जुन, जोशीचे गुन्हे तर खूप मोठे आहेत, तू त्याला असं सोडणार आहेस का? तेव्हा अर्जुन म्हणतो, तू मला ओळखलं नाहीस का चैतन्य? मी कधी कुठल्या गुन्हेगाराला मोकळं सोडलं आहे का?
तेव्हा चैतन्य म्हणतो, म्हणून मला आश्चर्य वाटलं. त्यावर मग अर्जुन म्हणतो की अरे म्हणूनच मी खोटं बोललो, त्याची फाईल बार काउन्सिलकडे जाणार नाही ते. आणि काही चांगलं होणार असेल तर थोडं खोटं बोललं तर चालेल, हो ना मधुभाऊ? मित्रांनो, मग मधुभाऊही लगेच हो हो असं म्हणतात. जर त्या जोशी वकिलाला शिक्षा होणार असेल तर थोडं खोटं बोलायला काय हरकत नाही. मित्रांनो, मग अर्जुन म्हणतो, होईल मधुभाऊ, आपलं काम झालं ना, मग लगेच ती फाईल मी बार काउन्सिलकडे देणार आहे. मग चैतन्य म्हणतो, म्हणजे जोशीला अरेस्ट होणार, म्हणजे मगाशी अर्जुन तू म्हणालास की सेफ जागी त्याला ठेवणार, म्हणजे जेलच ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, म्हणजे तिथं महिपत त्याला हातही लावू शकणार नाही. मित्रांनो, तिघेही हसतात आणि मग अर्जुन म्हणतो, चला मधुभाऊ. मग तिघेही जातात. मित्रांनो, इकडे सुमन प्रतिमाला म्हणते, वहिनी जाऊ देत ना, तुम्ही ना आजच्या स्वयंपाकासाठी काहीतरी खास पदार्थ बनवा. मित्रांनो, तेव्हा रविराज म्हणतात, नाही सुमन आज नको, आज ना जरा कॉस्मॅटिक सर्जनची अपॉइंटमेंट घेतले, प्रतिमाच्या चेहऱ्यावर जे व्रण आहेत ना ते दाखवून घेतो. मित्रांनो, हे ऐकून नागराज लगेच म्हणतो, हो दादा करून घे, म्हणजे प्रतिमा वहिनी पूर्वीसारखी तरी दिसेल. मित्रांनो, तेव्हा सुमन नागराजकडे रागाने बघते. तेव्हा मग नागराज म्हणतो, हो म्हणजे मनाचं सौंदर्य आहेच रे, हे मला मान्यच आहे, पण सर्जरी करून जर व्रण जाणार असतील तर सर्जरीही करायलाच पाहिजे. मित्रांनो, मग रविराज म्हणतात हो, आणि ते प्रतिमाला म्हणतात, प्रतिमा तू आवरून घे, फ्रेश हो, आपण लगेच निघूयात. मित्रांनो, मग रविराज आणि प्रतिमा आतमध्ये जातात. मग नंतर सुमनही जाते. तेव्हा प्रिया जाताना नागराज तिला अडवतो. तेव्हा प्रियाला म्हणतो, मिस तन्वी किल्लेदार, मला एक शंका आहे, आज जो इथं प्रकार झाला म्हणजे उपमा गायब झाला. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, हो हो मीच केलाय तो गायब. तेव्हा नागराज म्हणतो का? तर प्रिया लगेच त्याला सांगते, अहो ती प्रतिमा आणि सायली सारख्या सतत भेटतायत, त्या प्रतिमाचं तोंडही खूप चालायला लागलंय, तिने माझं फक्त लग्न नाही मोडलं, तिने माझ्यावर हात उचललाय, मग त्याची शिक्षा तिला मिळायला नको? मित्रांनो, मग नागराज म्हणतो, हो मिळायलाच पाहिजे, म्हणजे तिकडे दादा वहिनीचा चेहरा सुधारणार आणि तू इकडे तिचा मेंदू बिघडवणार, छानच करतेस बघ, चांगला प्लॅन आहे. मित्रांनो, नागराजने कौतुक केल्यावर लगेच प्रिया खुश होते. आता इकडे कल्पना पूर्णाजींसाठी शिरा घेऊन आलेली असते आणि ती म्हणत असते की पूर्णाजी तुम्हाला गोळ्या घ्यायच्या आहेत, थोडा शिरा खाऊन घ्या, साखर नाही घातली याच्यात, खजूर घालून केला आहे. मित्रांनो, आता पूर्णाजींना सायलीने खजूर घालून केलेल्या वड्या आठवतात आणि त्या त्या चोरून खात असतात हेही आठवतं. तेव्हा सायली त्यांना सांगते की खजूर घालून केल्या आहेत, खाल्ल्या तरी चालतील. मित्रांनो, पूर्णाजींना हे आठवल्यानंतर त्या शिरा खायला नाही म्हणतात. आता सायली हे सगळं बाहेरून ऐकत असते. कल्पना म्हणते की पूर्णाई गोळ्या घ्यायच्या आहेत आणि उद्या तुमचा उपवासही आहे, त्यामुळे उद्याही गोळ्या घेता येणार नाहीत, हा शिरा खाऊन घ्या ना प्लीज. पूर्णाजी आता कल्पनाला म्हणतात, कल्पना आपल्या घराची घडी फार विस्कटली आहे गं, मला फार बेचैन बेचैन वाटतंय. तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्ही आता मनातून सगळं काढून टाका. मित्रांनो, कल्पना पूर्णाईंना समजावत असते. आता इकडे तोपर्यंत सायलीकडे अर्जुन येतो आणि तिला म्हणतो, सायली चला ना, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा सायली म्हणते, थांबा ना हो. तेव्हा मग अर्जुन म्हणतो, तिकडे काय बघताय, बोलतायत त्या दोघी, चला. मित्रांनो, मग अर्जुन सायलीला घेऊन त्याच्या रूममध्ये जातो. मित्रांनो, रूममध्ये आल्यानंतर सायली त्याला ओरडते, तुम्ही असं का मला घेऊन आलात? तेव्हा अर्जुन म्हणतो, मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. तेव्हा सायली म्हणते, अहो तुमच्यापेक्षा काहीतरी महत्त्वाचंही असू शकतं ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय असू शकतं, मम्मा किंवा पूर्णाई ओरडली असेल. मित्रांनो, मग सायली त्याला म्हणते की त्याच्याही पेक्षा माझ्यासाठी काहीतरी महत्त्वाचं असू शकतं ना. ती रागारागातच बाहेर जाते. अर्जुन तिला थांबवत असतो पण ती काही थांबत नाही. मित्रांनो, सायली पुन्हा पूर्णाजींच्या खोलीबाहेर येऊन उभी राहते. कल्पनाने पूर्णाजींना शिरा भरवलेला असतो. त्यावेळी ती म्हणते, पूर्णाई तुम्हाला ना कधीकधी लहान मुलासारखं समजवावं लागतं. आता गोळ्या घ्या आणि शांतपणे झोपा. मित्रांनो, पूर्णाजी जेवल्या हे ऐकून सायली खुश होते आणि मग नंतर ती तिथून जाते. मित्रांनो, मग सायली आनंदाने रूममध्ये येते. तेव्हा अर्जुन रुसून बसलेला असतो. हे बघून सायली त्याला काहीतरी सांगणार असते पण ती शांतच बसते. इकडे तिकडे करते, रूम आवरते, तरीही अर्जुन काहीच बोलत नाही. मग नंतर ती स्वतःच म्हणते, तुम्ही आधी कॉफी घेणार की जेवणारच? तेव्हाच मित्रांनो, अर्जुन काहीच बोलत नाही. मग सायली परत म्हणते की आधी तुमचं ऐकून घेऊ. मित्रांनो, मग सायली अर्जुनची माफी मागते आणि म्हणते, पूर्णाजी जेवतच नव्हत्या, त्यांच्या गोळ्या पण राहिल्या होत्या आणि मग सगळा राग तुमच्यावर काढला. तेव्हा अर्जुन म्हणतो, आता जेवली का पूर्णाजी? मग सायली म्हणते, हो, त्या जेवून गोळ्या घेऊन झोपल्याही आणि तुम्ही पण मला माफ केलं. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय हे पण तुम्हीच ठरवलं? मग सायली म्हणते, हो, आता बोला, काय बोलायचं आहे तुम्हाला, काय सांगायचं आहे? तेव्हा मित्रांनो, मग सायली अर्जुनजवळ बसते. मित्रांनो, मग अर्जुन सायलीला सांगतो की आम्ही जोशीकडे गेलो होतो आणि त्याने आधी काही खरं नाही सांगितलं, थोडं दणकवलं, मग तो खरं सांगायला लागला. खुनाच्या रात्री साक्षी तिच्या सावत्र भावाच्या अंतिम संस्कारासाठी गेली होती असं तिने खोटं कोर्टात सांगितलं होतं. खरं तर तिचा कुठलाच सावत्र भाऊ नाही. तेव्हा मित्रांनो, सायली म्हणते, काय? आणि जोशी वकिलाने तर कोर्टात सिद्ध केलं होतं ना की तिचा अथर्व विचारे नावाचा कोणीतरी सावत्र भाऊ होता ते, आणि जोशी वकिलाने तसे पुरावेही कोर्टात दाखवले होते. तेव्हा अर्जुन म्हणतो, ते सगळे खोटे आहेत.
तुम्हाला कळते का मी सांगतोय ते? तेव्हा सायली म्हणते नाही. तेव्हा अर्जुन सांगतो की अथर्व विचारे नावाचा खरा माणूस आहे, पण त्याचा साक्षीशी काहीच संबंध नाही. म्हणजे हा व्यक्ती ज्या झेरॉक्स सेंटरमध्ये झेरॉक्स आणायला गेला होता त्यावेळी त्याची झेरॉक्स तिथे राहिली होती आणि त्याचा गैरवापर या जोशीने केला आणि फेक डॉक्युमेंट्स बनवले. जोशीने अथर्व विचारेचा फोटो वापरून फेक I डीही तयार केला. तेव्हा सायली म्हणते म्हणजे त्या अथर्वला माहीतही नसेल की त्याचे डॉक्युमेंट्स वापरून असे फेक डॉक्युमेंट बनवले आहेत ते. तेव्हा अर्जुन म्हणतो बरोबर, आता फक्त त्या अथर्व विचारेला शोधायला हवं आणि तो सापडला की ही साक्षी शिखरे जेलमध्येच जाणार. आपल्याला हेही माहीत नाही की तो अथर्व विचारे जिवंत आहे की मेलाय, कारण बऱ्याचदा असे फेक डॉक्युमेंट बनवण्यासाठी मेलेल्या व्यक्तींचेच डॉक्युमेंट वापरतात. आता सायली म्हणते मग तो वारला असेल तर मग आपला आधारच संपला. तेव्हा मग अर्जुन म्हणतो डोंट वरी, मी पोलिसांना त्याची फोटोकॉपी पाठवली आहे. त्या अथर्व विचारेची माहिती आपणाला पोलीस उद्यापर्यंत देतील. तोपर्यंत आता शांत राहा, रिलॅक्स राहा. का आता परत जाऊन बघायचं आहे पूर्णाजी जेवली का? तेव्हा सायली म्हणते नाही. मग अर्जुन म्हणतो बाय the way, Purnaji चिडली का होती? घरात पुन्हा काही झालं का? तेव्हा सायली म्हणते मी आज चोरून सगळ्यांसाठी स्वयंपाक केला होता. मग अर्जुन म्हणतो काय? तेव्हा सायली म्हणते हो, ते नवीन सुनेच्या हातचं सगळ्यांना जेवण करायचं असतं ना, म्हणून मी केलं होतं. मी आणि विमलताईंनी ठरवलं होतं, स्वयंपाक मी केला पण विमलताईंनी केला असं सांगायचं. पण सगळेजण एक घास खाताच सगळ्यांनी ओळखलं. तेव्हा अर्जुन म्हणतो ओळखणारच ना. तेव्हा सायली म्हणते सगळेच भरल्या ताटावरून उठले. तेव्हा मग अर्जुन तिला म्हणतो म्हणजे तुम्ही केलेला स्वयंपाक तसाच आहे तर. मित्रांनो, आता इकडे महिपत जोशी वकिलाला फोन करत असतो, पण महिपतचा फोन आला आहे हे समजल्यानंतर जोशी वकील फोन घेतच नाही. तो महिपतला खूप घाबरलेला असतो. पण जोशी फोन घेत नाही म्हटल्यावर इकडे महिपत पण खूप चिडलेला असतो. तो म्हणतो कुठं गायब झालाय हा? मित्रांनो, जोशी फोन उचलत नाही म्हणून महिपत चिडलेला असतो. मित्रांनो, अर्जुनने गरीब भिकाऱ्यांना बोलवलेलं असतं. त्यावेळी एक तीन चार भिकारी आलेले असतात. अर्जुन त्यांना इथे आतमध्ये सोफ्यावर आणून बसवतो आणि पूर्णाजी आणि कल्पनाला लगेच बाहेर बोलवतो. त्यावेळी पूर्णाजी आणि कल्पना बाहेर येतात. मित्रांनो, त्यांच्या पाठोपाठ सायलीही आलेली असते, पण कोणालाच काही कळत नाही अर्जुन काय करतोय ते. तेव्हा कल्पना पुढं जाते आणि अर्जुनला विचारते की अर्जुन हे कोण आहेत? तेव्हा अर्जुन म्हणतो की तुम्हाला नाही माहीत, आज पूर्णाजी अन्नदान करणार आहे. मित्रांनो, अर्जुन काही डब्यांमध्ये जेवण भरत असतो. तेव्हा कल्पना पूर्णाजींना म्हणते पूर्णाई, तुम्ही हे अन्नदानाचं कधी ठरवलं? तेव्हा पूर्णाजी म्हणतात मलाही आत्ताच कळतंय.
मग अर्जुन म्हणतो, ठरवलं नाही मम्मा, पण पूर्णाजीने आम्हाला शिकवलंय. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, म्हणजे? मग अर्जुन सांगतो की पूर्णाजी, तूच सांगितलेस ना की अन्न कधी वाया घालवायचं नाही, तेच करतोय मी. तूच म्हणतेस ना शिजलेलं अन्न वाया जाऊ द्यायचं नाही, जगात खूप न जेवलेली लोकं आहेत, तेच करतोय मी. आणि आपल्या घरात आता भरपूर शिजलेलं अन्न आहे, कारण आपण कोणच जेवलो नाहीत ना, कारण माझ्या बायकोने केलाय ना स्वयंपाक आज. मग पूर्णाजी म्हणतात, अर्जुन, मी दिलेली शिकवण माझ्या चांगलीच लक्षात आहे, पण हे अन्न वाया जातंय याला जबाबदार मी नाही. चुकीच्या व्यक्तीने स्वयंपाक केला ना, म्हणून कोणी जेवलं नाही. मित्रांनो, अर्जुनला हे पटत नाही. तो म्हणतो, कमॉन पूर्णाजी, अन्न हे अन्नच असतं. मग विमलनं बनवलं ते चांगलं आणि माझ्या बायकोने बनवलं ते वाईट, असं कसं होईल पूर्णाजी? मित्रांनो, सायली बिचारी शांतच असते. तेव्हा कल्पना म्हणते, बघितलं ना पूर्णाई, अर्जुन घरी आल्या आल्या ह्या मुलीने त्याच्याकडे चुगली केली. मित्रांनो, मग अर्जुन म्हणतो, असं काही नाही मम्मा, मी ज्यावेळी घरी आलो त्यावेळी मी पाहिलं माझ्या बायकोचा चेहरा पडला होता. खूपदा विचारल्यानंतर मला कळलं की माझ्या बायकोने बनवलेलं जेवण वाया जातंय. मित्रांनो, मग पूर्णाजीला अर्जुनचा राग येतो. तेव्हा अर्जुन म्हणतो की पूर्णाजी, बघ ना, आमच्या दोघांचा स्वयंपाक करणं किती सोपं आहे, पण तसं नाही केलं माझ्या बायकोने, सगळ्यांसाठी स्वयंपाक केला. का केला तर तिला या घरच्या रीती पाळायच्या आहेत आणि तिचं खूप प्रेम आहे तुमच्या सगळ्यांच्यावर आणि आदरही आहे. आणि तुम्ही काय केलंत, न जेवता निघून गेलात. तुमच्या मनात सायलीबद्दल किती राग आहे. तुम्ही आम्हाला जे जे शिकवलं ते तुम्ही पाळतच नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, आज जे काही झालं त्यामुळे खूप खुश आहे. माहिती आहे का तुम्हाला, आज पण तुम्हाला माझ्या बायकोच्या हाताची चव माहीत आहे. म्हणजे कुठे ना कुठे आजही तुमच्या मनात कुठेतरी माझ्या बायकोविषयी प्रेम आहे. म्हणूनच माझ्या बायकोने बनवलेलं टेस्टी जेवण तुझ्या हाताने या सगळ्यांना दान करायचं आहे. खरं तर माझी बायको ग्रेटच आहे, कारण तिच्यामुळे पूर्णाजी तुला अन्नदानाचं पुण्य मिळतंय. मित्रांनो, पूर्णाजी व कल्पना काहीच बोलत नाहीत. मग अर्जुन भरलेले जेवणाचे डबे पूर्णाजी व कल्पनाकडे देतो. आलेल्या सगळ्या गरीब लोकांना भरलेले जेवणाचे डबे द्यायला सांगतो. पूर्णाजी आणि कल्पनाही हसत हसत त्या लोकांना जेवणाचे डबे देतात. नंतर ते लोक डबे घेऊन बाहेर जातात. मित्रांनो, मग अर्जुन सायलीकडे बघतो. तेव्हा सायली खुश झालेली असते आणि अर्जुनकडे बघून लाजते. अर्जुनही सायलीला बघून खुश झालेला असतो. मित्रांनो, आता दुसऱ्या दिवशी महाशिवरात्र असते, त्यामुळे सायलीने पिंड बनवून तिथेच त्याची पूजा केलेली असते.
ही पूजा बघून अर्जुन म्हणतो, हे काय आहे? तेव्हा सायली त्याला सांगते की अहो आज महाशिवरात्र आहे, आज पूजा करायची असते आणि माझा निर्जळी उपवासही असतो. मित्रांनो, अर्जुनला निर्जळीचा अर्थ समजत नाही. त्यावेळी सायली सांगते की अहो आज मी पाणीही पिणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय? अहो तुमचं वजन पाव किलो आणि तुम्ही पाणीही पिणार नाही, एवढा स्ट्रिक्ट उपवास तुम्हाला नाही जमणार. तेव्हा सायली म्हणते, मनात श्रद्धा आणि भक्ती असली ना सगळं जमतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग मी पण उपवास करतो. मग सायली लगेच म्हणते, अहो अजिबात नको, मागच्या वेळी तुम्ही उपवास केलेला आठवतंय ना, चक्कर येऊन पडला होतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, पण तरीही करतो. मग सायली म्हणते, अहो नको, मी घरीच असते ना, तुम्हाला बाहेर जावं लागतं, ऑफिसला जावं लागतं, कामही करावं लागतं, त्यामुळे मस्त साबुदाण्याची खिचडी खा आणि ऑफिसला जा. मित्रांनो, मग अर्जुन सायलीचं ऐकतो, तिला म्हणतो, ओके your honour. तर सायली म्हणते, हो हो, मग मी खिचडी आणि कॉफी घेऊन येतो तुमच्यासाठी. मित्रांनो, मग सायलीने सांगितल्यामुळे अर्जुन पिंडीला नमस्कार करतो. मित्रांनो, आता इकडे सायली खिचडी करण्यासाठी किचनमध्ये येते. तेव्हा हॉलमध्ये कल्पना आणि पूर्णाजी महाशिवरात्रीच्या पूजेविषयी बोलत असतात. मित्रांनो, सायली खिचडी बनवत असते. त्यावेळी पूर्णाजी कल्पनाला सांगत असतात की मी बऱ्याच लोकांना बोलवलं आहे पूजेसाठी, सगळ्यांची पूजा महादेवांपर्यंत पोहोचू दे, घरातील वाद एवढे मिटू देत, बस मला दुसरं काहीही नको. मित्रांनो, पूर्णाजींना खिचडीचा खमंग वास आल्यावर त्या म्हणतात, विमल खमंग फोडणी झाली आहे बघ. तेव्हा मित्रांनो, मग सायली म्हणते, पूर्णाजी मी खिचडी बनवते, तुम्हाला देऊ का? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, नाही नको, आमचा फराळ विमल बनवेल. तेव्हा सायली म्हणते, पण आज साबुदाण्याची खिचडी चांगली होणार अशी पावती दिलीत तुम्ही मला. मित्रांनो, पूर्णाजी व कल्पना काहीच बोलत नाहीत, शांत बसतात. सायली मात्र खुश होऊन खिचडी बनवत असते. मित्रांनो, इकडे अर्जुन अथर्व विचारेची माहिती काढण्यासाठी पोलिसांना सांगत असतो. तो त्यांच्याशी बोलत असतो. इतक्यात सायली खिचडी आणि कॉफी घेऊन येते. तेव्हा अर्जुनला म्हणते की अहो तुम्हाला माहिती आहे का, आता मी साबुदाण्याच्या खिचडीला खमंग फोडणी दिली, त्यावेळी पूर्णाजींना ती खूप आवडली. त्यावेळी त्यांनी कौतुक केलं, पण त्यांना वाटलं की ती फोडणी विमलताईने केली. मग अर्जुन म्हणतो, हो, आणि जेव्हा तिने पाहिलं ती फोडणी तुम्ही नाही विमलने दिली, तेव्हा तिचा चेहरा पडला असेल, हो ना? मित्रांनो, तेव्हा सायली म्हणते, असू दे हो. त्यावर अर्जुन तिला म्हणतो की सायली तुम्हाला कळतंय का, तुम्ही अशाच स्टेप बाय स्टेप तुमच्या कुटुंबापर्यंत जाणार आहात. तेव्हा सायली म्हणते, मला पण माहीतच आहे हो, आता पटकन कॉफी आणि खिचडी खाऊन घ्या. मित्रांनो, मग अर्जुन काहीतरी शोधत असतो. त्यावेळी सायली त्याला विचारते, काय शोधताय? तेव्हा मग अर्जुन तिला सांगतो की मी इन्स्पेक्टरना सांगितलं होतं अथर्व विचारेची माहिती काढायला, पण त्याच्या ॲड्रेसवर कोणीच राहत नाही आणि नंबरही चुकीचा आहे.
म्हणजे फोटो वेगळा, ॲड्रेस वेगळा आणि नंबर वेगळा. खूप कन्फ्युजन आहे. तेव्हा सायली म्हणते, मग आता याला शोधायचं कसं? मित्रांनो, मग अर्जुनला अथर्व विचारेचा फोटो फाईलमध्ये सापडतो. तेव्हा तो म्हणतो, हा फोटो आधार कार्डवरून घेतलेला आहे आणि याचाच वापर करून साक्षीने तिचा सावत्र भाऊ उभा केला आहे. तेव्हा सायली म्हणते, पण या फोटोवरून त्याला कसं शोधायचं, कठीण आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, कठीण असलं तरी अशक्य नाही सायली. आपल्याला एवढं माहीत आहे सायली की या चेहऱ्याचा अथर्व एका दुकानात फोटोकॉपी काढायला गेला होता. आता हा फोटो काढायला एक महिन्यापूर्वी गेला होता की काही वर्षांपूर्वी गेला होता, की हा जिवंत आहे की मेला आहे, हे शोधण्याचा एक टक्के जरी चान्स असेल ना तरी मी सोडणार नाही. मित्रांनो, आजचा तर भाग इथे संपलेला आहे, पण उद्याच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली अथर्व विचारे यावर चर्चा करत असतात आणि नंतर घरामध्ये महाशिवरात्रीच्या पूजेसाठी बाहेरील लोक घरामध्ये आलेली असतात आणि त्या लोकांमध्ये सायलीला अथर्व विचारे दिसतो. आता बघूयात मग काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.